ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
माजी मंत्री महादेव जानकर यांनी नाकारली शरद पवार यांची ती ऑफर. माढा लोकसभा मतदारसंघात बदलणार राजकीय समीकरणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून शरद पवार यांनी थेट राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांना लढण्याची ऑफर दिली होती. मात्र ती ऑफर आता महादेव जानकर यांनी नाकारली असून त्यांनी आता आपला वेगळा निर्णय जाहीर केलेला आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसांपासून भाजपवर टीका करणारे महादेव जानकर यांनी अखेर भाजपच्या महायुतीत पुन्हा एकदा जाण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह झालेल्या बैठकीनंतर महादेव जानकर यांनी आपला निर्णय जाहीर केलेला असून त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाने दिलेली ऑफर नाकारली असल्याचे स्पष्ट केलेले आहे. विशेष म्हणजे भाजपच्या महायुतीने देखील आता महादेव जानकर यांना लोकसभेची एक जागा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महादेव जानकर हे आता माढा मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. विशेष म्हणजे शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर यांना उमेदवारी देऊन त्यांच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे यांचा मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी वेळीच राजकीय डावपेच टाकत महादेव जानकर यांना पुन्हा एकदा आपल्याकडे ओढत शरद पवार यांची खेळी हाणून पाडलेली आहे. विशेष म्हणजे यानंतर माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आता नवा उमेदवार शोधावा लागणार आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून महादेव जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाकडून लढणार असल्याचे संकेत मिळत होते. त्याविषयी चर्चा देखील सुरू होती. मात्र ती चर्चेला आता पूर्णविराम मिळाला असून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आता माढा लोकसभा मतदारसंघात नवा उमेदवार शोधावा लागणार आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला माढा लोकसभा मतदारसंघात नवा उमेदवार कोण असणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.